हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी घरच्या घरी कसं घी बनवत आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही जर व्हिडिओला अजून सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज करून घ्या, ते बिनामूल्य आहे. चला मग वेळ न गमावता पटकन रेसिपीला सुरुवात करू. ही इथं मी आठवड्याची साय जमा केली होती, बघू शकता, आणि ते मस्त मिक्सरला टाकून मी ग्राइंड करून घेणार आहे. बघू शकता इथे मी ग्राइंड करून घेतलेले आहे. एका टोपामध्ये काढून मी एका ग्लासमध्ये बर्फ करायला ठेवलं होतं. बघू शकता बर्फामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून इथं ठेवलेलं आहे. बघू शकता जसं मी थंड पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता तसं आपलं लोणी वदर यायला लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आणि ते पण एकदम पावसाळ्यामध्ये. जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये लोणी कसं काढायचं हे नाही माहीत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. बघू शकता अशा प्रकारे घी मी काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि याचं काय करायचं तर याचं तुम्ही पिऊन पण घेऊ शकता. हे ताक झालेलं आहे आता, बघू शकता एकदम छान झालेलं आहे. याची कढी बनवू शकता, एकदम भारी झालेलं आहे. न फेकून देता तुम्ही काहीतरी उपयोग करू शकता त्याचा. अशा प्रकारे मी लोणी काढून घेतलेलं आहे. हे 2-3 पाण्यानं मस्त आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं वाईट पाणी जात नाही तोपर्यंत मी हे 3 पाण्यानं वॉश करून घेणार आहे. बघू शकता कसं दगडासारखं आपलं लोणी इथं तयार झालेलं आहे. आता मी व्हिडिओमध्ये पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुपापासून मी तुम्हाला घी पण कसं बनवायचं हे पण दाखवणार आहे. बघू शकता आता मी साईपासून तुम्हाला लोणी दाखवलेलं आहे. लोण्यापासून आता मी तुम्हाला घी पण दाखवणार आहे, मी ते कसं बनवते ते. बघू शकता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तो आपला लोण्याचा गोळा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर असं चम्मच तर फिरवून स्लो गॅसवर असं फिरवत राहायचं. अशा प्रकारे आपलं लोणी तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. जास्त टाईम न गमावता नक्की तुम्ही हे असं लोणी घरी बनवून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा. जर तुम्हाला हे रेसिपी युजफुल वाटली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, आनंदी राहा, व्हिडिओ बघत राहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आठवड्याची साय काढून असं माझं लोणी निघलेलं आहे. हे तुम्ही एका भरणीमध्ये भरून, एक स्टीलच्या डब्यामध्ये भरून तुम्ही स्टोअर करू शकता आणि लहान मुलाला हे देऊ शकता. लहान मुलांनाच नाही तर तुम्हाला पण हे तुम्ही वापरू शकता. बघू शकता किती छान निघलेलं आहे. चला मग भेटू असंच पुन्हा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.